शुभ सकाळ मंडळी. अजून काय उजवाडाक नाही हा. 6 वाजून 26 मिनिटं झाली आणि तारो बघा मस्त कसं चमकता आता. दातकटी दातकटी बसता. मित्रांनो वातावरण कसला झाला जबरदस्त. थोडंसं असं फेरी मारतोय असं स्टॉप वरसून. खूप दिवसांनी म्हणजे खूप दिवसांनी आज सकाळी उठले लवकर. आपल्या दररोजच्या जाग्यावरती आपण पोचलो, जय आपण व्हिडिओ अपलोडिंगला येतो. हल्ली असो फाटेक सकाळी सकाळी कधी उठांक नसलेलं, जत्रा सुरू झाली त्यापासून, कारण जत्रेचे जागरणाक लागेल सकाळचा. सकाळची गुड मॉर्निंग आमची 8:30-9च्या दरम्यान जाता. तर आज म्हटलं खंय जाऊ नसलं जत्रेक आज, आणि आज पण खंय जावचं आहे ना, 2 दिवसाचा रेस्ट घेत आहे. आणि ज्या गोष्टीची मी सकाळी सकाळी इकडे येयलाय ता तुमकां दाखयता आणि मी व्हिडिओची सुरुवात थोड्या वेळान करताय. तर मित्रांनो असा वातावरण झालेला हा सकाळचा, एकच नंबर वाटता, जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant, माझ्या mi dodamarg kar YouTube चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या कोकणातल्या सुंदर सकाळी स्वागत असा. तर मित्रांनो आता मी इकडे इल्लय व्हिडिओ अपलोड करूच्यासाठी, जी होती इंस्टाग्रामवरती, आणि म्हटलं इलय तर म्हटलं व्हिडिओची सुरुवात पण करूया, कारण जत्रेक पण काल काही जाऊक नसलेलं. आज काही जत्रा अजून काही लिस्ट येऊक नाही, बघूया असली जवळपास तर जाऊया, नाहीतर मग उद्या काय कुंभरलची जत्रा असाच. मित्रांनो आता तुम्ही बघितले असतल्या सुंदर सूर्योदय झालो, त्याचो टाइम लॅप्स कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. ह्यो Trypod आपणाक दिलो आपल्या दादान, मांगेलीच्या अजित दादान.
चला आता आपण जाऊया स्टॉपवरती आणि नंतर वडापाव वगैरे घेऊन घरा जाऊया, कारण आज भाकरी नाही हा. तर चला गाड्यावरती जाऊया. जी जय मी भाडी मारूक असतोय थंयसर आपली गाडी बघा थंयसर पार्किंग केली आणि गाडीवरती आता आपण नाव पण घातलं इकडे मी dodamarg kar आणि पाठी स्वामी समर्थ पण हा आणि पाठीमागे पण मी dodamarg kar. त्यामुळे तुम्ही आता ओळखा शकतात माका काही पण गावलंय तर, आणि ओळखीची हाक नक्की द्या. चला गाड्यावरती भेटतंय तुमका. तर मित्रांनो हो बघा तुमका Trypod दाखवकच विसरलंय. तर हो असा माझ्याकडे Trypod, खास करून कुणाल सावंत भोसले जे आपले आंबोलीतले यूट्यूबर आणि सबस्क्रायबर पण असत, तर त्यांका माहिती होती. तर मी या बघा ह्या स्टँड वापरतोय फक्त, मोस्टली जास्त करून मी फक्त टाईमलॅपसाठी वापरतो. मी रेग्युलर Trypod कधी वापराकच नाही, वापराक ना सुरुवातीक वापरलाय, नंतर जरासा प्रॉब्लेम जाता मग व्हिडिओ करताना परत परत मोबाईल लावा, तो Trypod सांभाळा, त्यापेक्षा आपला हातीतला काम जबरदस्त. चला मित्रांनो गणपती बाप्पाचा दर्शन घ्या. सिद्धिविनायक मंदिर, गणपती बाप्पा मोरया. आज वडापाववाले कोणच नाही फसकावला माझा रे बाबानू. हे बघा हे आमचा झरे आंबा. बऱ्याच जणांक माहीत नसतलं माझं गाव खंयसलो. तर हे बघा ह्या माझ्या गावाचं नाव. घराकडे तर पोचलं. कसला फुल हा बघा मस्त. आणि ह्या कसला झाड लायलं त्याका फुलत ना. आंघोळ केल्यानंतर जरासा आता फ्रेश वाटता, भारीच. थोडंसं निबराक राहतय, थंडी लागता.
ओ करण. मित्रांनो, ही आमची मराठी शाळा आणि ती पिवळी बिल्डिंग दिसता थंय आमका कुपान गावता. आज कुपानवालो इलो कसो दिसता आणि शाळेचं काम चालू हवा. काल तुमच्या व्हिडिओमध्ये बघितलं असतल्या. सरगवे गावचा मंदिर श्रीदेव खंडोबा. उमेश भाई म्हणता काढ बरी काढ व्हिडिओ. चला स्टॉपवरती पोचलाय, चाय पाणी घेऊया, कारण आज भाकरी बिकरी काय नाही घराकडे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आज बहुतेक हॉटेलवाल्यांचो संप असो दिसता.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
दुकाना हॉटेला तर उघडी ना, काय प्रकरण. भुकेन फार झालो, भेडशी जावचा लागतलो, बघूया. तर मित्रांनो, ह्यो आमचो स्टॉप इकडे असा झरेबंबर पिकुळे दोडा मांगेली रोड कोकरल dodamarg गेलो आणि हो इकडे भेडशी बेळगाव. चला मित्रांनो, आणि ज्या गोष्टीची वाट बघी होते ती आपली lalpari. आज पाळीमध्ये असा नाटक चेंदवणकर दशावतार नाट्य मंडळ चेंदवण, देवेंद्र नाईक यांचा अजिंक्य मणी. बघूया जमला तर जाईन बघू. ही बघा मित्रांनो गेली lalpari. लालपरीचा माका खूप याडा याडा. lalpari दिसली का मोबाईल बाहेर येऊकच होय आणि शूटिंग जाऊकच होई. आज तुमची जत्रा खू, जत्रा खू भेडशी नू, जत्रा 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 कुठली. चला मित्रांनो, दुपारची वेळ, पुन्हा एकदा घरा येऊ गेलाय बेगिना 12:30, कारण आज भाडीच नाही होत. बघूया संध्याकाळी काहीतरी जाऊया. आता डेली ब्लॉगची सवय झाली तर काही ना काहीतरी शूट करून दाखवचाच असा. आणि बघा आमच्या इकडचं गावातलं परिसर आणि या मातीचा घर कसा वाटता तर नक्की कमेंट करून सांगा. शगलाक शेंगे लागले बघा, एक दिस तरी खाव गाव आहे तर शगल्याच्या शेंग्याची भाजी सुद्धा करतं.
केतनाचो पप्पा बघूया तो पळालाय किती हा. कधी कधी असं जाता एक एकदा भाडीत नसतात. मस्त पैकी आता व्हिडिओ एडिट करतं, खंयची ही नाही दशावतार नाटकाची आहा ती. बघूया कधी आज टाकूक गावता का का उद्या संध्याकाळी काहीतरी जातले फिरांक नक्कीच. जास्त करून शेती बिती बघू जातले कोणाची, वांगणी शेती असं काय काय. चला जेवूया पहिले. दनपारचा पण एक भाडा हा बारीकसा. त्याच्यानंतर ही जेवढी झाली तेवढी व्हिडिओ एडिट करूची हा. नंतर मस्तपैकी निघतलय थंडगार. जास्त काय तोंडाक नसलेला, डाळ भात आणि पापड आणि मिरची आणलेले प्रत्येकाकडसून. या बाजूकच मित्रांनो आमच्याकडे इकडे महाशिवरात्र जाता जऱ्याबांबरवरची, तर त्याचं पण ब्लॉग येत महाशिवरात्रीच्या टायमार. चला मित्रांनो, भाडा तर आपणा ह्या साईड ना सूर्यनगरमध्ये अगं असं मातीच्या रस्त्याने जाऊ लागलंय ना का एकच नंबर वाटतं, भारी वाटतं. सगळे रस्ते जर आताच्या काळात मातीचे असले असते तर सध्या हे आता सध्या जरा जरी आपल्या गाडीवरती किंवा आपल्यावरती स्वतःवरती धूळ जरी उडावली ना तरी राग येता. पण आम्ही जुन्या गावात असताना कसे रो असतील विचार करा. त्यावेळची मजा काय वेगळी होती. पळाता नीरव, पळाता नीरव चालू. शाळेत पोरग्यान सोडचो होता तर सोडलंय. आता जातय घराक, मस्तपैकी झोपतय माझ्या, नंतर उठान माझं एडिट करतय आणि बघूया कसा काय संध्याकाळचा होता ब्लॉग कंटिन्यू तो. चला मित्रांनो, बघता बघता संध्याकाळचे वाजले. आकडे काहीतरी वेगळा काहीतरी केले. संध्याकाळचे वाजलेत बरोबर 5:45 आणि आपणाक एक भाडा हा आमचे गाडी काका त्यांका जरा बेडशीर जावचा असा आणि आज दिवसभर नंतर काही शूटच करू नका कारण भाडीच नसलेली. संध्याकाळ बघूया सारख्या गावात असा धालो उत्सव, तर तुमका जमलात तर बघूया, खंय जाऊंक नसले तर मग तुमका सारख्या वेळाचो धालो आज बघू गावतलो, कारण अनप्लॅन व्हिडिओ असतात सगळे, बरेच डेली ब्लॉग असतात ते तुमका माहिती असताना.
सध्या मानग्यांक भरपूर डिमांड असा. मानग्याची शेती करशात तर एकच नंबर सध्याच्या वातावरणात. आणि काजींक पण मोहर योग सुरुवात झाले, आमचे पण मोहरले, पण सगळे रस्त्यावरती इल्यामुळे बरेच काजी आमका हनान उडवचे पडले. थोडंसं वेट करूया, वेट अँड वॉच. चला मित्रांनो, भेडशीवरती भाडा तर सोडून इलो, पण त्यांका सांगलंय माका भाडा असा म्हणान. बघूया परत कॉल केल्यानंतर परत जाईन भेडशी. आता जाऊया दुसरा भाडा मारूक, ज्या भाड्यासाठी आपण आता जातलो. डेलीचा भाडा आता आठवड्याक 5-6 पावटे तरी असताच. तुमका बोललेलं की सूर्यास्त घेतलंय म्हणान, पण तो नाही जमाचा, शक्य नाही, भाडी असत. कावळ्यांची किती आरड पडली. तर मित्रांनो, काल संध्याकाळनंतर काही शूटच करूक ना आणि धाल्याक जायचा होता तर पण कॅन्सल झाला माझा. झालं चालू आहे, बघूया पाचव्या दिवशी गेलं संपूर्ण दाखवतं कार्यक्रम मग कसो असता धाल्याचा तो सकाळपर्यंत. पाचव्या दिवशी सकाळपर्यंत करतात आणि ह्या 4 दिवसात थोडं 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 टायमिंग वाढून वाढून नंतर पाचव्या दिवशी पूर्ण दिवस पूर्ण रात्रभर जागरण असता. आणि त्या सगळा बघूया पाचव्या दिवशी. आणि आज असा कुमरलची जत्रा, कुमरलच्या जत्रेक जायचा असा. नंतर उद्या असा बोडगेवाडीची जत्रा. बघूया जत्रा सीझन आता काय संपत इलो, मोजकेच जत्रा रवले. आणि आज तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्ही सुरुवातीक बघितले असतले कोकणातली सुंदर पहाट. कधीतरी मांगेलीच्या टॉपला जाऊन कधीतरी अशी सकाळचा किंवा मग संध्याकाळचो व्ह्यू घेऊचो प्रयत्न करतलो एक वेळा, बघूया कसा काय केव्हा शक्य होता आता. आणि त्याच्यानंतर दिवसभरातली भाडी आणि डेली ब्लॉग्स होतो. तो मित्रांनो व्हिडिओ तुमका नक्कीच आवडला असतलो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतले त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. चला तर मग भेटूया पुढच्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, एखादा म्हणण्यापेक्षा कुमरलच्या जत्रेच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. निवार लागता ना म्हणून टोपी घातली, टोपी घातली ना का मग केस म्हणून असं डबल उपयोग असा करायचा आणि नंतर दोनपारचा असा करायचा.